जिल्हा. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सात पळतोय आणि सात मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर गाड्या पळतायत. आड्याल बब्या डॉन पळतोय, मध्ये रायफल पळतोय, तिकडे पड्याल बकासूर पळतोय. आयला कसलं माणसानं स्पीड घेतलं. मला वाटतं पुढे यमच दिसला असेल त्यांना. काळ आला होता परंतु वेळ आली नव्हती. सेमी फायनल सातचा निकाल, सेमी फायनल सातचा निकाल. सुंदर अशा तीन गाड्यात लढत झाली, त्यावरतीचा निकाल आहे. तास क्रमांक सात वर धावली नानासाहेब रचना मोहिलचे धुमाल सुजगाव कुमारी शौर्या शरद शेठ माने देवी किडी थर्मान ग्रुप चाकरवाडी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं सलगरी किंग परसूचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी.